जनी भोजनी नाम वाचे वदावे, अती आदरे गद्य घोषे म्हणावे, हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. श्रीराम. इतक्या सगळ्या श्लोकांमध्ये समर्थ श्रीरामांची उपासना करा, नामस्मरण करा असं सांगत असताना या श्लोकात मात्र वेगळाच विचार आपल्यासमोर आणतात. या श्लोकात समर्थ अन्नाचे महत्त्व सांगतात आणि त्याचबरोबरीने हरिचिंतनही करा हे पुन्हा आपल्या मनावर बिंबवतात. जनी आणि भोजनी म्हणजे व्यवहारात वावरताना आणि जेवत असतानाही, भोजन करतानाही नामस्मरण करा, श्रीराम सतत आठवा. फक्त काही अडचण आली तरच आपल्याला देवाची आठवण येते, तसं न होता आनंदाच्या प्रसंगीसुद्धा देवाची आठवण यायला हवी असंच यातून सुचवायचे आहे. भगवंताच्या कृपेने हे अन्न आपण सेवन करत आहोत, जेवत आहोत, हा कृतज्ञतेचा भाव हवा आणि तो भाव अतिशय मनापासून हवा, वरवरचं काही नको. जेवणाचं ताट समोर आलं की कसं तरी एकदा वदनी कवळ म्हणून मोकळं व्हायचं, उरकून टाकायचं अशी वृत्ती नको. या श्लोकात अन्नाला पूर्ण ब्रह्म म्हटलेले आहे आणि हे केवळ उदरभरण नसून तो एक यज्ञ आहे. आपला जठराग्नी तापला, तप्त झाला की त्याला सकस सात्विक अन्नाचीच आहुती द्यायला हवी, म्हणजे सात्विक जेवणच आपण जेवायला हवं. त्यासाठी जेवण जेवताना आता नाईलाजच आहे, आलं आहे समोर, मग जेवायला हवं, काहीतरी पोटात ढकलायचे असा भाव नको. तर अगदी मनापासून जेवलो तरच त्याचा उपयोग होतो. कोबीची भाजी करते असं नुसतं आई म्हणाली तरी तुझं तोंड कसं होतं? किती बारीक बारीक विचार समर्थ आपल्याला देत आहेत बघ. आपल्याला जिभेचे चोचले म्हणून चमचमीत मसालेदार पदार्थ हवे असतात, पण शरीर आणि बरोबरीने मनही सुदृढ करायचं असेल तर या अन्नाचा उपयोग नाही. कधीतरी बदल गंमत म्हणून ठीक आहे, पण रोज घरचं ताजं जेवण जेवायला हवं हेच यातून शिकायचं. सात्विक अन्नाचे सेवन केले की आपली बुद्धी ही तशीच शुद्ध होते. थोडक्यात अन्नशुद्धीला महत्त्व आहे हे लक्षात ठेवायचं. मागच्या बऱ्याच श्लोकात आपण पाहिलं की परमेश्वर सगळीकडे आहे, तुझ्या माझ्यात प्राण्यांमध्येही येतो आहे. तसाच तो या अन्नात, पदार्थात आणि पाण्यातही आहे. मग पाण्यातला किंवा पदार्थातला परमेश्वर आपल्याला दिसतो का? तो दिसत असता तर समोर आलेली कोबीची भाजी पानात वाढली आहे, मग निदान पहिली तर वाढलेली तरी मी टाकणार नाही, फार तर पुन्हा घेणार नाही, असा विचार तू करतेस का?
अन्नाची नासाडी तर आपण जागोजागी बघतो. रस्त्यावर पोळ्यांची चळत फेकलेली असते. उरलेलं शिळं अन्न कोण खाणार असं म्हणून केराची टोपली अन्नाला दाखवली जाते. म्हणजेच जेवणाच्या पदार्थातही परमेश्वर आहे हे आपल्याला मान्यच नाही का? भांडं भरून पाणी घ्यायचं पिण्यासाठी आणि नको असलेलं ओतून द्यायचं. त्यापेक्षा हवं तेवढेच पाणी आणि हवे तेवढेच पदार्थ आधीच घेतले तर नाही का चालणार? आजी जे व्यंकटेश स्तोत्र म्हणते ते तू कधी ऐकलं आहेस का? अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदिशा अशी ओळ त्यात येते. म्हणजे वीतभर पोटाची खळगी भरण्यासाठी आई वडील कष्ट करतात दिवसभर, मग त्या अन्नाचा आपण मान ठेवायला हवा ना. कधीतरी आजीकडचा दासबोध ग्रंथ घेऊन उघडून बघ. दासबोधाच्या बाराव्या दशकातला दहावा समास आणि त्यातली पहिलीच ओळ वाच. काय म्हणतात रामदास स्वामी? आपण यथेष्ट जेवणे उरले ते अन्न वाटणे, परंतु वाया दवडणे हा धर्म नव्हे. आपल्या प्रत्येक मधा प्रत्येकामध्ये परमेश्वर आहे. आपल्या आत असलेल्या या परमेश्वराला रोजचे जेवण आधी समर्पित करायचे. देवांना नैवेद्य द्यायचा, नैवेद्य दाखवायचा नाही. हम्म हम्म हा बघ स्वयंपाक असं दाखवून आपण ते जेवायचं असं करायचं नाही. तर देवांना अतिशय प्रेमाने मनापासून भोजनास या आणि परमेश्वर भोजनास बसले आहेत असा भाव त्यामागे हवा. या एकोणनव्वदाव्या मनाच्या श्लोकात समर्थ पुढे सांगतात, रामनामाचा घोष करा आणि अति आदरे ते नाम घ्या. घोष करा म्हणजे मोठ्याने ओरडून नव्हे, नाव घ्या, अगदी मनापासून नाव घ्या. असे अगदी मनापासून तल्लीन होऊन नाम घेतलेत तर ते श्रीरामांनाही आवडेल. जय जय रघुवीर समर्थ.